बाबा, आशीर्वाद द्या.
उदंड आयुष्य लाभो.
अहो, आता मेलो ना, आता कोणतं आयुष्य? बाबा, चला, तुम्हाला गरम तेलात तळाचं आहे. ओ यम काका, माझ्या बाबानं काही पाप नाही करेल, त्या काय सजा देऊ राहिले तुम्ही? अरे, तो बाबा नुसता वरून दिसायला शरीफ आहे, पण आतून लय पाप करेल तो बाबानं. असं काय करेल माझ्या बाबानं? तो या बाबानं लगन वलबईला गुलाबाचं फुल देऊन परपोज केलं. बाबा, ही अपेक्षा नव्हती मला तुमच्याकडून.
अरे बाळा, कधी कधी होऊन जाते रिकामे काम.
वा रे वा, म्हणजे तुम्ही केलं तर काही नाही. कॉलेजमध्ये मी एका पोरीला नुसता डोळा मारला होता, तर तुम्ही मला उलटे टांगू टांगू मारलं होतं.
अरे बाळा, मोठ्या माणसाचं काम राहतं लहान लेकराला वळण लावणं.
वा रे वा, म्हणजे आम्हाला वळण लावा आणि तुम्ही बयाच्या मांग पळा. चालाव बाबा, तेल थंड होईन पुन्हा.
नातू वाचू रे.
जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. मला वाटलं नव्हतं म्हातारे इतकं आरामखोर आहे म्हणून. चला रे तुम.